तर आज चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आज एक मजेशीर आणि खूप सोपा आणि गंमत वाटणारा आणि जादू वाटणारा प्रयोग आहे, ज्याचं नाव आहे तरंगणारी तांदळाची बॉटल. तुम्ही कधी तरंगणारी तांदळाची बॉटल कधी आधी पाहिली का? नाही. तर तुम्हाला दाखवतो मी तांदळाची बॉटल कशी तरंगते. त्यानंतर आपल्या या प्रयोगाचे नेहमीप्रमाणे मार्गदर्शक कोण आहेत? बरोबर, आपले शिक्षणाधिकारी सर. त्यानंतर आजची तारीख आहे 29/11/2025. आज आपण हा प्रयोग करणार आहोत. आपल्याकडे काय असे पाहिजे? तांदूळ पाहिजेत, बरोबर, दोन बॉटल पाहिजेत आणि एक 6 mmचा गज पाहिजे. एवढंच आजचं साहित्य आहे. तुम्ही सर्वांनी आणलं? सोपं आहे ना? तर ठीक आहे. तर चला प्रयोग करूया आपण. ठीक, या समोर पाहिजे होता दोन बॉटल पाहिजेत आणि आपल्याकडे तांदूळ पाहिजे. आपल्याकडे तांदूळ आहेतच. आता या दोन्ही बॉटलमध्ये काय केलं मी, असे हल्लेले ढिल्ले तांदूळ आहेत. कसे आहेत? ढिल्ले, एकदम ढिल्ले तांदूळ आहेत, बरोबर. आता मी काय करतो, हा एक गज आहे 6 mmचा, या बॉटलमध्ये टाकतो मी, बरोबर, आणि उचलतो. काय झालं रे?
निघला.
सहज निघाला की नाही? बघा, निघाला. आता मी काय करतो, हाच गज सारखीच बॉटल आहे या तांदळाच्या बॉटलमध्ये टाकतो, परंतु यामध्ये टाकताना मी काय करतो, थोडंसं थोडंसं याला
हॅलो.
आपटलं आणि परत आपल्या जवळच्या याच्यात तांदूळ थोडेसे टाकले.
टाकले.
कारण काय झालं, ते आपटल्यामुळं काय झालं, ते खाली गेलं थोडंसं, बरोबर. आणि काय केलं, पुन्हा थोडंसं आपटलं. आता परत काय झालं, ते थोडेसे खाली गेले, परत मी तांदूळ टाकले, बरोबर.
खाली गेले.
आता काय केलं, परत एकदा थोडंसं. आता मी हा गज जसं त्या बॉटलमध्ये टाकला होता तसाच या बॉटलमध्ये सुद्धा टाकतो. आता हा गज आतमध्ये टाकताना काय झालं, मला थोडासा जोर लावावा लागला, बरोबर. आता बघा काय झालं, बॉटल तरंगली. काय झालं, बॉटल तरंगली. बरं, का असं का झालेलं असावं? आता का झालेलं असावं? ही बॉटल तरंगली एकदम, किती काही तुम्ही उचलली तरीसुद्धा काय आहे, ही तरंगली, बरोबर. परंतु ही नाही तरंगली. आता याच्यातला मी काढतो गजन, परत याच्यात टाकतो. बघा आतमध्ये घातला तरीसुद्धा काय होते ही बॉटल? का? कारण काय झालं असेल असं?
हिच्यात तांदूळ जास्त आहे, त्याच्यात कमी आहे.
याच्यात तांदूळ कमी जास्त आहेत असं नाही, फक्त ही आपण ठेसू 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 काय केलं असं आपटू आपटू हे गच्च बसवले.
हात घातले.
आणि हे तांदूळ हे जे गच आतमध्ये जाताना हा गच आतमध्ये गेला ना तर घट्ट बसवलेले तांदूळ होते आपण, ती आदळली एक दोन वेळा आपटली आणि त्यामुळे घट्ट बसले. आणि हे जेव्हा मी गज असा आतमध्ये टाकला तेव्हा काय झालं, तेव्हा या तांदळाचे जेवढे दाणे होते ते बाजूला झाले आणि हा गज आतमध्ये गेला, म्हणजे त्यांचं घर्षण झालं. काय झालं? घर्षण झालं. आणि जी जागा होती तांदळाची ती जागा या गजाने घेतली आणि ते फिट्ट बसलेत. कशामुळे? घर्षणामुळे. आणि त्यामुळे यामधून हा सहजच निघत नाही, परंतु या बॉटलमधून ते सहज निघाला. म्हणजे काय अनुमान काय काढायचं आपल्याला की घर्षणामुळे हे द्रव्य पदार्थ नाही, त्यामुळे घर्षण झालं याचं आणि त्याच्यामुळे हे सगळं प्रयोग झाला. आता मला सांगा, ही बॉटल आहे बरोबर, ही बॉटल आहे, या बॉटलच्या ठिकाणी इतर समजा आपण गंज घेतला किंवा तांब्या घेतला, लोटा, तर त्याच्यामध्ये हा प्रयोग होईल का?
नाही.
करून पहा. आज काय करायचं, त्याच्यामध्ये हा प्रयोग करून पाहायचा आणि काय होते त्याचा निष्कर्षसुद्धा काढायचा. त्यानंतर अजून 4 प्रश्न आहेत, ते प्रश्नसुद्धा तुम्हाला लिहून आणायचे, परंतु अनुमानाने निष्कर्ष काढून घरी जाऊन प्रयोग करायचा. कशाचा? तांब्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्याच्यामध्ये असाच गज घ्यायचा टाकायचा, किंवा गंजामध्ये किंवा ग्लासमध्ये सुद्धा टाका. काय अनुभव येते ते उद्या म्हणजे सोमवारला लिहून घेऊन यायचं, सांगायचं नाही. म्हणजे लक्षात आला हा प्रयोग?
हो.